भारत आणि पाकिस्तान आपापला स्वातंत्र्य दिन जवळपास सारख्याच पद्धतीने साजरा करतात. शालेय मुले राष्ट्रगीत गातात, झेंडे मिरवतात, वृत्तपत्र लेख छापतात, राजकारणी लोक भाषणं देतात आणि सैनिक शक्ती प्रदर्शन करतात. पण या चौदा आणि पंधरा ऑगस्ट या दोन दिवसांमध्ये घडलेल्या त्या भयान आठवणींबद्दल आज कोणीही बोलत नाही. फाळणी, विभाजन, पार्टिशन हा शब्द जरी ऐकला तरी भारत आणि पाकिस्तानचीच फाळणी डोळ्यांसमोर येते. भारत तसा अनेकदा ब्रिटिशांच्या फोडा आणि राज्य करा या थिअरीला बळी पडलाय. प्रत्यक्ष फाळणीची प्रक्रिया माउंटबॅटन योजनेखाली पार पडली असली तरी मुळात फाळणीची संकल्पना मांडली गेली अठराशे अठ्ठ्याऐंशी साली. अठराशे पंच्याऐंशीला काँग्रेसची स्थापना झाली. त्याचवेळी लॉर्ड डफरिन यांनी काँग्रेस सभासदांचा अभ्यास केला तेव्हा त्यांना हे कळलं की काँग्रेसमध्ये हिंदू बहुसंख्य आहेत आणि मुसलमान कमी आहेत. त्याचवेळी अठराशे अठ्ठ्याऐंशीला डफरिन यांनी भारतात हिंदू आणि मुसलमान अशी दोन राष्ट्र नांदतात असा द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला.